दारणा धरणातील आवर्तनासाठी सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर देवळाली कॅम्प शहराला पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी दारणा धरणातून पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सोडावे अशी मागणी सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की गेल्या वर्षी कमी झालेले पर्जन्यमान, वाढते तापमान, बाष्पीभवनाने दारणा धरणातील घटलेली पाणी पातळी, धरणातील अत्यल्प पाणीसाठा यामुळे दारणा धरणातून 1.5 महिन्याने आवर्तन दिले जात असल्याने दारणाकाठची गावे विशेषतः भगूर, देवळाली कॅम्प आणि इतर गावांवर पाणी टंचाईचे सावट उभे ठाकले आहे. शहराला मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी दारणा धरणातून पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सोडणे गरजेचे आहे. शहरातील पाणीपुरवठा हा सुरळीत राहावा तसेच जनजीवन विस्कळीत होऊ नये या अनुषंगाने पाण्याचे आवर्तन सोडण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर भारत वाघमारे, दिलीप बेंद्रे, चंद्रकांत लांडगे, अर्चना पारचा, बापूसाहेब पाटील, संदीप पाळदे, कुणाल पवार, ज्ञानेश्वर घाटूळ, शीतल आरणे, अल्ताफ खान, निलेश हडके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.